या देशात लोकशाही आहे, जगातल्या अनेक देशात हुकुमशाही आहे. इथं हुकुमशाही आणायचा प्रयत्न होता. म्हणजे त्यांचा फलक आपली निवडणुकीची यश. आपल्याला फलकाची गरज नाही. तुम्ही फलक किती लावा, शेवटी मत कोणाला दिलं? कॉन्ट्रॅक्टर आणि मलिदा गँग बाजूला झाली असं हे म्हणतात. असं आपल्याला दुरुस्ती करायची. निवडणूक झाली, आता पाठीमागच्या काही गोष्टी करायच्या नाही. आपण काम करत आहे. सुप्रियाला तुम्ही चौथ्यांदा निवडून दिलं. देशामध्ये जी लोकसभा आहे तिथे एक पद्धत आहे की निवडून आलेला सभासद कितीदा लोकांच्या प्रश्नाची मांडणी त्यांनी त्या सभागृहात केली आणि त्याच्यात थोडे सभासद असे आहेत की ज्यांचं नाव त्या ठिकाणी घेतलं जातं, त्याच्यात सुप्रिया आहे. आणि त्याचं कारण त्यांची हजेरी अठ्ठ्याण्णव टक्के पार्लमेंट आहे आणि मग अठ्ठ्याण्णव टक्के लोकसभेत उपस्थित राहून लोकांच्या प्रश्नाची भूमिका मांडणारा सभासद म्हणून त्याचा लौकिक आहे. आणि त्या सभासदाला सभासद बनण्याच्यासाठी त्याचा नारळ इथं फुटला आणि तुमच्या सगळ्यांच्या प्रयत्नानं त्याच्यामध्ये शंभर टक्के यश आलं आणि त्याचं श्रेय हे तुम्हा लोकांना आहे. मी नेहमी सांगतो की या देशात लोकशाही आहे, जगातल्या अनेक देशात हुकुमशाही आहे. इथं हुकुमशाही आणायचा प्रयत्न होता, पण या देशातले लोक आमच्यापेक्षा, आम्ही याचा अर्थ आम्ही राजकारणी, आम्ही पदाधिकारी, आमच्यापेक्षा तुम्ही सामान्य लोक अधिक शहाणे आहात आणि तुमच्या शहाणपणामुळं या देशाची लोकशाही टिकली. आज जगामध्ये भारताचा नाव लौकिक अमेरिका इतकाच महत्त्वाचा लोकशाही प्रधान देश म्हणून जो झाला त्याचं श्रेय हे तुम्हा लोकांना आहे. पण तुम्ही हुकुमशाहीच्याकडे कधी देश जाऊन दिला नाही.
मतदान केंद्राच्या आधी काही ऐकतात नाही. आता या निवडणुकीमध्ये टीका टिप्पणी फार झाली, वाटप झालं असं म्हणतात, आणखीन काही गोष्टी घडल्या, लोकांना चिंता होती, पण व्हायचं तेच झालं. आणि त्याचं कारण तुम्ही मत द्यायला आत जाता आणि बटन दाबता त्यावेळेला तुमचा जो निर्णय असतो तो निर्णय इतका बरोबर असतो की त्या भाषणाचा वाफ कुठे चुकीच्या राजकारणात जात नाही. आणि म्हणून यामध्ये दोन मतं कमी होतील, दोन मतं जास्त होतील, पण जे मतदान आहे त्याचा निर्णय, त्याचं श्रेय तुम्हाला सगळ्यांचं आहे. आणि त्यामुळेच सुप्रियाताई मोठ्या मताने निवडून आल्या. लोक म्हणतात, मला कोणतरी सकाळी सांगत होतं की गावात फार बोर्ड लागले, गावामध्ये फार फलक लागले, आपलं काहीच दिसत नाही. मी म्हणलं त्यांचा फलक आपली निवडणुकीची यश, आपल्याला फलकाची गरज नाही. तुम्ही फलक किती लावा, शेवटी मत कोणाला दिलं, शेवटी निवडून कोणाला आहे आणि शेवटी निवडून आलेला म्हणून आत कोण जाणार आहे, या सगळ्या गोष्टीचा विचार हा लोक करत असतो. म्हणून त्या सगळ्या गोष्टीची चिंता करायची नाही. आता काही गोष्टीच्याकडे मला लक्ष द्यावं लागेल. पहिल्यांदा आपला व्यवसाय शेतीचा, आपल्याकडे कारखाना आहे छत्रपती हा कारखाना सुरू करण्याच्यामध्ये त्या काळात काटेश्वरीच्या लोकांचे अनेकांचा हातभार होता. माझे वडील त्याच्यामध्ये होते. नंतरच्या काळामध्ये तो कारखानदारा ऊर्जित अवस्थेला जायला अप्पासाहेब पवार यांचं योगदान होतं आणि कारखानदारी चांगली चालली होती. आता काय झालं मला माहिती नाही. आता कोण मार्गदर्शन करतं ह्याच्या खोलात जावं लागेल. कारण भावामध्ये आज मालेगाव तुमच्यात किती फरक आहे?
टनाला टनाला म्हणजे टनाला तुम्ही सातशे आठशे रुपये आज कमी घेता. आता गप्प बसायचं का? मी तुम्हाला सांगतो की कालची निवडणूक झाली ही देशाची निवडणूक, आता इथली कारखान्याची निवडणूक तुमच्या संसाराची निवडणूक आहे. आणि तुमच्या संसाराची निवडणूक असेल त्याच्यामध्ये लक्ष घालावंच लागेल. त्यामध्ये लक्ष घालून स्थिती बदलेल कशी याची काळजी घ्यावीच लागेल. काही नेते मंडळींनी कारखानदारी आपल्या हातात ठेवली, माणसं बसवली आणि व्यवहार काय होतात हे मला माहिती नाही. मला एवढं कळतं की या कारखान्याच्या पेक्षा यातल्या कारखान्यात हजार रुपये कमी मिळतात. याचा अर्थ त्यांच्या संसारात त्यांनी कष्टानं उभं केलेलं याच्यावर दुसरा कोणतरी काय करतो ते तुम्हाला माहिती आहे. आणि हे दुरुस्त करायचे असेल आणि ते दुरुस्त करण्याच्यासाठी कधी निवडणुकी दोन तीन महिने कधी
चोवीस तारखेला चार दिवसात चोवीस तारखेच्या मोहर आहे.
आहे मग आता एकत्र राहून कामाला घ्यायचं ना, दुरुस्त करायचं ना. जुन्या काळाचा कारखाना तुम्ही असा, एक काळ असा होता की छत्रपती हा एक नंबरचा कारखाना होता. आज त्याचा एक नंबर आमचा कुठे गेलाय कळत नाही, शेवट नंबरला गेला. आणि म्हणून याचं दुरुस्ती करायची असेल तर आपल्याला एकत्र राहावं लागेल. उद्या आणखी निवडणुका येतील, लोकसभेची झाली, विधानसभेची, कारखान्याची येतील. प्रत्येक ठिकाणी योग्य निर्णय घ्यायचा, योग्य मतदान करायचं आणि एकंदरीत समाजकारण हे लोकांच्या हिताचं आहे या पद्धतीचं राजकारण करायचं, हे सूत्र घेऊन आपल्याला काम करायचं. आणि याच्यासाठी तुमच्या सगळ्यांची एकी हवी आहे. काही लोक दिसत नाही. मी गेले दोन दिवस बारामती तालुक्यात फिरतोय. माझा अनेक वर्षाचा अनुभव आहे की मी जमलो गेलो की अनेक लोक त्या ठिकाणी येतात, भागातले सगळे नेते असतात.
आता यावेळी मी जातो सगळीकडं, नव्या पिढीची, गरिबांची, सामान्य माणसांची गर्दी भयंकर, पण नेते दिसत नाहीत कुठे. काय झालं? नेते कुठे गेले कळत नाही. काय मलिदा गँग, अरे
कॉन्ट्रॅक्टदार आणि मलिदा गँग बाजूला झाली.
कॉन्ट्रॅक्टर आणि मलिदा गँग बाजूला झाले असं हे म्हणतात. असं आपल्याला दुरुस्ती करायची, लोकांच्या जीवनात फरक करायचा आणि त्यासाठी स्वच्छ व्यवहार याच्याशी तडजोड करायची नाही. जे काही असेल ते कष्टाने मिळवू. जिथं मलिदा गँगचा काही उद्योग असेल ते कुणाचाही असो, त्यांना त्या ठिकाणी त्यांची जागा दाखवू आणि परिसर हा दुरुस्त करू. एवढंच काम करायचं आहे. त्यासाठी तुम्ही जागरूक राहा. कुठलीही निवडणूक आली की त्या निवडणुकीमध्ये जागरूक राहा. तुमच्या जागृतीच्या जोरावर आपण चित्र बदलू आणि ते चित्र बदलायचं आहे. माझा प्रयत्न आहे की महाराष्ट्रात बदल करायचा, महाराष्ट्राचं राज्य आणायचं आणि महाराष्ट्राचं राज्य आणून जे काही लोकांची सुखदुःख आहे त्यातनं लोकांची सुट्टी करायची, सुटका करायची आणि एका स्वच्छ चारित्र्य संपन्न राजकारणाची, समाजकारणाची सुरुवात करायची आहे. एवढंच या ठिकाणी मी सांगतो. जे काही मी सोफियाच्या निवडणुकीत ऐकलं, बघितलं, नेते कुठेही गेले तर सामान्य जनता गेली नाही आणि देशाची पन्नास टक्के पन्नास टक्के महिलांची जी संख्या आहे त्या महिलांनी सुद्धा आपलं काम चोख केलं आणि त्यामुळं आज या ठिकाणी यश आलं. त्याच रस्त्याने जायचा निर्धार आपण करूया, पावलं टाकूया. मी तुमच्यावर आहे एवढंच सांगतो आणि आपली रजा घेतो.